झाला म्हणून का विकून टाकायचा का? माणूस म्हातारा झाल्यावर का माणसाला विकते का? मग मरतपर्यंत ठेवा लागेल ना त्याले. कोणाले नाही त्याला जोड नाही, त्याले हल्या जुता जावं त्याला सोबती. माणूस म्हातारा झाल्यावर त्याले का आपण खेदून देतो का? मग मार आपण पूजा करतो पोळ्याले त्याची, मार पुरणाची पोळी, आणि त्याले म्हातारा झाला म्हणून कसा बाली विकून टाकायचा? पण जाते कोणाच्या घरी तो? मग आपल्याला माहीत आहे ना कुठं जायची वस्तू आहे म्हणून. मग त्याच्यापेक्षा नाही विकायचा. राव राहिला एखादा खाईन चार घास. राहणारच किती वर्ष, एक दोन वर्ष राहीन तो आता. हम्म. जास्त आज पुन्हा पाणी वाढलं का नदीचं?
जास्त दिवस नाही राहत. नाही, कालच्या एवढंच आहे, कालच्या एवढं येईल.
हां, पाणी पिऊन येऊ का मी? मागू नका पलटू देऊ, इकडे येऊ दे. हां, तर फायनली आलो आपण आता नदीवर. इकडे बकऱ्या चरत आहे. इकडे आपला निखिल भाऊ आराम करत आहे मस्त पैकी. निखिल भाऊ का म्हणते? हा निखिल भाऊ आहे आपला मुनेश्वर.
कोण आहे?
का म्हणते सांग?
कोण आहे?
कोणीच नाही व्हिडिओ बनवत. चला पाणी पिऊन येतो. पाणी प्यायला कुठून जाऊ? तिकडेच जायला का इथून पित आहे?
तिथं होईन, तिथं होईन.
हां, पाणी अजून वाढलं का काच?
नाही तेवढंच आहे.
थांब पाहिजे मा मशीन. तर हे निखिल भाऊचे बैल आहे आपले. थोडंसं वाढलं पाणी, होच पाणी वाढलं थोडंसं. आता आलो आपण नदीवर पुन्हा. ह्या दिवशीच्या एका ब्लॉगमध्ये आहे नदीचं पाणी तेव्हा कमी होतं, आज पुन्हा अजून वाढलं कालच्यापेक्षा. काल एवढं नव्हतं आपलं पाणी. काल आपला बैल फसला होता यार, पण आपल्याला तो व्हिडिओ काढता काही आला नाही. हे बघा, आता आपण मस्तपैकी घुसाचं इथं पाणी प्यायले. चपला आपण इकडेच काढून ठेवू. एक मिनिट थांबा. चपला काढल्या, आता पाणी पिऊन मस्तपैकी. ऐ खूपच प्यायचं पाणी.
व्हिडिओला लाईक करा, तीन वेळा म्हटलं मी, तीन वेळा लाईक करा आणि तीन वेळा शेअर करा. मस्तपैकी इकडे जास्त पाणी आहे, इथे जास्त इथे जास्त पाणी आहे, इथं जास्त पाणी आहे, इथे जास्त पाणी आहे, समोर समोर आणखी अजून जास्त पाणी आहे. आपण इथंच पाणी प्यायचं, इथंच पाणी प्यायचं आपण. पलटल्या का जी? पलटल्या का म्हणलं? पलटल्या का म्हशी? हो हो हो. चला म्हशी आपल्या गावाकडे गेल्यानंतर तर जावं लागते त्याला पलटवासाठी मस्तपैकी. हो, तर निघालो आपण इथून नदीतून. आता जाऊ म्हशी आणायला. एक मिनटं आरामात गेलं तरी. तर चला, इकडं आल्या, इकडं आल्या म्हशी. हे बघा इथं बा पाणी, इथं पाणी जास्त आहे. दोन तीन माणसं साधारणतः पाणी आहे तिथं. तर आपण इकडं वर चाललो आता, चाललो आपण वर. हे बघा इथं गहू आहे आणि आपल्या म्हशी तिथं आहे, तर त्यांच्याकडे जायला लागेल.
बैल आले का तिकडे? आहे ना? हो, त्या इकडे कडून नदीकडं चरत आहे का? चरत आहे का? हा, चरू द्या मग. मी हे मज बांधतो येतो पा. चल चल होय, चल होय. हे बघा, आपण आता नदी आता आपण नदीच्या थडीनं आहो. मस्तपैकी इथं गहू पेरून आहे. हे बघा, हे डुकरायसाठी आहे. हे चिंक बांधली इथं. आणि हे बघा, इथून बघा कसा दिसते नदीचा व्ह्यू. तिकडल्या साईडनं बैल चरत आहेत. जे त्या मागच्या व्हिडिओमध्ये होते ना, तेच बैल आहे ते. आता जेव्हा आपण म्हैस बांधून घ्यायची एका जागेवर, ते बांधल्याशिवाय काही तिचा हिशोब लागत नाही, तिला बांधाच लागते. हे वा, मस्तपैकी हा पूल पहा आपल्या गावाचा. हा यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्याला जोडतो पूल. या नदीचं नाव वर्धा आहे. इकडला व्ह्यू पहा. तू पाणी पिऊन घे ना बाई. ए पोरी, पाणी पिऊन घे ना मा. हे वाली पोट्टी भाय, हे पोट्टी भाय बदमाश, हे भोसूरची भाय बदमाश आहे. ये ये इकडं ये या या ना.
तर ठीक आहे मित्रांनो, आता भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मला इथे आता काटा टोचला, हे बघा असा काटा टोचते, रक्त नाही लागलं कारण की चमडीला आपली झाड आहे. तर ठीक आहे मित्रांनो, भेटू आपण आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिड व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर चला मग भेटूया आपण उद्या.